नमस्कार मित्रांनो, मी अमोल तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय विश्व सह्याद्रीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आपण आज येऊन पोचलो आहोत वर्धनगडावरती. तुम्ही मागच्या भागात पाहिलं असेल, कल्याणगडवरून आम्ही निघालो, रात्री वर्धनगडाच्या खाली येऊन थांबलो होतो. तर आता मी सकाळी उठलो आहे, फ्रेश झालो आहे आणि आता वर्धनगडाकडे जायला निघालो आहे. खूप छोटा गड आहे, बरा आहे, असा खूप मोठं चढण नाही आहे, काही नाही आहे. तुम्ही एक जवळपास 15 ते 20 मिनटामध्ये गडावर पोहोचता. आणि vardhangad हे या किल्ल्याचं बेस्ट विलेज आहे. आणि तुम्ही इथे आल्यानंतर अगदी खूप असं काही कळणार नाही अशातला भाग नाही आहे. गावामधून सरळसोट पायऱ्या किल्ल्यावरती जातात, हे तुम्ही बघू शकता असं. आणि खूप चांगलं काम इथे केलेलं आहे, त्यामुळे किल्ल्यावर जाणं अगदी सोपं आहे. तुम्ही 20 मिनिटामध्ये किल्ल्यावरती पोहोचता. तर चला बघूया हा किल्ला कसा आहे ते. तर जवळपास एक 10 मिनटं चालल्यानंतर आपण या गोमुखी दरवाजाच्या इथे येऊन पोहोचतो. तुम्ही जर का बघाल तर या दरवाजाची जी उंची आहे ती मुद्दाम कमी ठेवली आहे. आणि मग आपला जो आहे त्या दरवाजामध्ये प्रवेश होतो. त्यानंतर इथे सैनिकांच्या देवड्या, हा मित्र जरा ते साफसफाई करतोय, बघायचं आहे तिथे होल किती आहे कसं ते. आणि मग आपण गडावर प्रवेश करतो. हे जे निशाण काठी आहे तिथूनच डाव्या हाताला इकडे पुढे आल्यानंतर तटबंदीमध्ये असं एक खोली केलेली तुम्हाला दिसेल. तर ती सैनिकांना बसण्यासाठी म्हणून ती जागा आहे, कारण इथे ऊन वगैरे भरपूर असतं, तर काही नसेल तर तिथे तुम्ही आतमध्ये जाऊन थोडा वेळ बसू शकता. तर चला पुढे जाऊया आपण.
छत्रपती शिवाजी महाराजांनी जे 111 गड जे त्यांनी वसवले आणि जे नव्याने बांधले त्या किल्ल्यांच्या यादीमध्ये हा vardhangad येतो, जो मराठ्यांनी बांधलेला आहे. आणि अफजलखानाच्या वधानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी हा गड बांधला आणि सातारा भागामध्ये आपलं ठाण मजबूत करता येईल म्हणून कदाचित त्याचा वापर केला गेला असेल. तुम्हाला खरं सांगतो, आत्ता इथे आल्यानंतर आहे ना एक वेगळीच वाईब आहे, असं खूप छान वाटतंय. कारण आता आम्ही त्या निशाणकाठीच्या इथे गेलो होतो आणि आमची चर्चा चालली होती की जर maharaj इथे जवळपास एक महिनाभर वास्तव्याला होते, इथे आल्यानंतर ते कदाचित संध्याकाळी त्या बुरुजावर जात असतील आणि उभे राहत असतील आणि आजूबाजूचा प्रदेश बघत असतील, तर ते जे एक फिलिंग आहे ना ते खरंच खूप वेगळं आहे. तर असं खरंच त्यावेळी झालं असेल आणि आपण तेच गडकिल्ले आज आपण बघतोय, ते खूप असं वेगळं वाटतंय, छान वाटतंय. अर्थातच आता एवढ्या मोठ्या गडाची निर्मिती केल्यानंतर चुन्याचा वापर केला गेला असेल तर चुन्याचा घाणा कुठेतरी असेल, तो कदाचित काळानुसार तो बुजला असेल, तर त्याचं ते हे चाक आहे. आपण चंदनवंदनला हा हे असा चुन्याचा घाणा पाहिला होता, त्यात हे असं चाक, तिथे चाक मिसिंग होतं, तर हे ते चाक आहे.
इथं दुसरा आहे.
आम्ही ना ॲक्च्युली एक chor darwaja आहे तो शोधतोय.
अरे हा बघ ना, हा बुरुजाच्या
आता ह्या बुरुजाच्या इथे आलो, इथे खाली इथे एक दरवाजा असा होता, पण तो पूर्णपणे बुजलेला आहे आणि तो ह्या बाजून काय तो दिसत नाही.
मधी आहे. हा म्हणजे साईडला म्हणजे मधी आहे, इथे नाही,
इथे झाडी वाढली आहे त्याच्यामुळे इकडे तो काय दिसत नाही. तर आता पुढच्या बुरुजाच्या इथे जरा अंदाज लावून जातोय.
एकदम एंडचा हा असा ना, असा भाग झाला ना तो.
चल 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 तिकडे बघूया, चला तिथे जाऊन बघूया आपण. नाही रे, इथे काय नाही आहे, इथे तर पूर्णच बुजले, झाडी खूप वाढली इकडे. मला नाही वाटत इकडे आतमध्ये काय असेल. अशी तटबंदी असते, ह्या तटबंदीच्या बाजूला चालायला असं एक फांजी केलेली असते, तर ती आता सद्यस्थितीला बुजलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे त्याचे अवशेष, म्हणजे पूर्ण वरून माती वाहून आल्यामुळे ती त्याच लेवलला गेली. जर ती त्याच लेवलला नसती तर इथे आपण वरती चढतो आणि मग इथून आपल्याला पहारा ठेवण्यासाठी म्हणून इथून आपण गस्त घालत असं बाजूने पूर्णपणे फिरतो, अशी रचना असते. पण आता बघायला मिळत नाही कारण हे पूर्णपणे सपाटच झालं आहे.
चला पुढे जाऊया. आपण जिथे मगाशी बोललो होतो की आपल्याला chor darwaja इथे झाडीमुळे दिसत नाही, तर तो ॲक्च्युली आहे थोडा पुढे तटावरून तुम्हाला पुढे चालत यावं लागतं. इथे आल्यानंतर हा असा इथे बघायला मिळतो. तर चला आतमध्ये जाऊन बघूया. चल. तर आता तुम्ही जे फुटेज पाहिलं तर तेवढंच फुटेज माझ्याकडे आहे साताऱ्याच्या पूर्ण मोहिमेमधलं. म्हणजे साताऱ्याच्या वेगवेगळ्या गडांचं फुटेज आहे, पण vardhangadaचा तर सध्या तरी एवढंच आहे. तर झालं असं की आम्ही जेव्हा सातारा पूर्ण मोहीम संपून आलो त्यावेळेस जेव्हा मी फुटेज ट्रान्सफर करायला बसलो त्यावेळेस ते पूर्णपणे करप्ट झालेलं होतं. आणि मग तेवढंच फुटेज जेवढं मी काय करतो की मोबाईलमध्ये अर्ध फुटेज शूट करतो आणि गोप्रोमध्ये करतो. तर गोप्रोमधलं जे फुटेज होतं ते पूर्णपणे गेलेलं आहे. पहिल्या दोन गडांचा जे तुम्ही व्हिडिओ पाहिला तेवढेच फुटेज रिकवर झालं, त्यानंतर पुढे काय रिकवर ते झालं नाही. पण ठीक आहे, असू दे. आता ह्याच्या पुढचे जे पण व्हिडिओज असतील जिथे ती कहाणी अपूर्ण वाटेल तिथे ती पूर्ण करण्याचा मी अशा प्रकारे प्रयत्न करेनच. तर असू दे, जे झालं ते झालं, त्याला आपण आता काही करू शकत नाही. तर तुम्ही शेवटचं जे आता ते फुटेज पाहिलं vardhangadaचं, तो म्हणजे आम्ही त्या चोर दरवाजापाशी येऊन पोचलो होतो. आणि chor darwaja किंवा छोटा मार्ग, छुपा मार्ग हा एखाद्या गडामध्ये किती महत्त्वाचा असतो हे आपल्याला vardhangadaच्या बांधणीवर आणि झालेल्या इतिहासाच्या नोंदींवरून, घटनांवरून लक्षात येतं. ऐतिहासिक घटना त्या गडामध्ये घडलेल्या आहेत त्या म्हणजे 1661 मध्ये महाराजांनी जवळपास एक महिना तिथे वास्तव्य केलं होतं. त्यानंतर 1701 मध्ये औरंगजेबाने जेव्हा दक्षिणेची स्वारी केली, मग दक्षिणेमध्ये जेव्हा तो आला होता त्यावेळेस त्याने khatav वगैरे हा सगळा भाग जिंकून घेतल्यानंतर आजूबाजूच्या साताऱ्यातले बरेचसे गड त्याने जिंकून घेतले. त्यानंतर त्याने हल्ला केला होता तो म्हणजे vardhangadaवर. त्यावेळेस तिथे मराठ्यांचं राज्य होतं आणि जवळपास एक 9 जून 1701 रोजी त्या गडावर त्याने हल्ला केला. आणि हल्ला केल्यानंतर तिथे मराठे जे वास्तव्यास होते तर त्यांनी त्याच्याकडे वकील पाठवून सांगितलं होतं की आम्हाला हा जो गड आहे जर तुम्ही आम्हाला अभय देत असाल तर आम्ही हा गड तुम्हाला देऊ. यावर ते फतेउल्ला खानाने मराठ्यांची मागणी मान्य केली. पण त्याला फतेउल्ला खानाला मराठ्यांनी जवळपास 4 ते 5 दिवस असंच तंगवत ठेवलं. 13 जूनला फतेउल्ला खानाला हा सगळा डाव लक्षात आला आणि त्याने हल्ला चढवला. हल्ला चढवल्यावर त्याच्या लक्षात आलं की सगळ्यांनी इथून तर पळ काढलेला आहे. मग तो chor darwaja मी तुम्हाला आता दाखवला शेवटच्या क्लिपमध्ये, तर कदाचित त्या चोर दरवाजाचा वापर त्यावेळेस मराठ्यांनी पळून जाण्यासाठी केला असावा. म्हणजे एखाद्या आज्ञापत्रामध्ये जे लिहून येतं की गडाला 2 दरवाजे का असावे, तर त्याचं उत्तम उदाहरण ते म्हणजे vardhangadaचा हा पूर्ण इतिहास आणि त्या घटना आपल्याला सांगतात. तिथून पुढे मग आम्ही वरती vardhayani मातेचं एक मंदिर आहे तिथे गेलो. ते जर तुम्ही गेला तर ते नक्की बघा, खूप जुनं मंदिर आहे ते. त्या देवीच्या नावावरूनच vardhangad हे नाव पडलेलं आहे. आणि त्याच्यानंतर पुढे मग भला मोठा पसारा आहे पूर्ण गडाचा, संपूर्ण तटबंदी अजूनपर्यंत तिथे आपल्याला बघायला मिळते. तिथून पुढे गेल्यानंतर एक तलाव लागतो, तो सुकलेला आहे. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला एक पाण्याचं टाकं लागतं जे 12ही महिने त्याच्यामध्ये पाणी असतं. एक मारुतीचं मंदिर आहे, त्यानंतर एक शिवाचं मंदिर आहे. तर त्याचे काही फुटेज म्हणण्यापेक्षा एक फोटो जे माझ्याबरोबर आलेल्या माझ्या मित्रांनी म्हणजे स्वप्नील आणि अजयने काही त्यांच्याकडे काढलेले होते, ते त्यांनी दिले, तर तेच तुम्हाला मी इथे दाखवतो. तिथून मग परत मग आपण पुढे mahadwar जे आहे तिथे आपण येऊन पोहोचतो आणि मग तिथून आम्ही परत उतरून खाली आलो होतो. तर असा हा पूर्ण vardhangad आहे. त्याच्यावरती ज्या वास्तू आहेत बघण्यासारख्या, त्यामुळे त्याची तटबंदी, त्याचा mahadwar, त्याच्यानंतर तिथे असलेलं मंदिर, त्याच्यानंतर तिथे पाण्याच्या टाक्या, भरपूर असा आणि खूप मोठा असलेला पसारा. म्हणजे ज्यावेळेस गडावरती राबता असेल त्यावेळेस खरोखर खूप छान असा तो गड असेल बघण्यासाठी. तर ओव्हरऑल हा vardhangadaचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओके, टाटा, बाय.